पंढरपूरचा पांडुरंग नेमका कोण आहे? त्याचं नाव पांडुरंग कसं पडलं? मग त्याला विठ्ठल का म्हणतात? पंढरपूरची वारी याची सुरुवात नेमकी कोणी केली आणि त्या वारीचा पहिला वारकरी कोण होता? हे सर्व प्रश्न आपल्याला कधी ना कधी पडले असतील. चला तर आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊया. पंढरपूरचा पांडुरंग हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे. तो भगवान श्रीकृष्ण द्वारकेहून पंढरपूरला आला आणि पंढरपूरच्या या वाळवंटामध्ये त्यानं गायी राखल्या. तिथली असणारी पांढरी माती त्या सावळ्या भगवान श्रीकृष्णाच्या शरीराला लागली आणि त्याचं सगळं अंग पांढरं झालं. ते पांडुरंगाची माती त्याच्या अंगाला लागल्यामुळं त्याचं नाव पांडुरंग पडालं. त्याचबरोबर हा पांडुरंग ज्यावेळी भक्त पुंडलिकाला भेटायला गेला आणि पुंडलिकाला भेटायला गेल्यानंतर पुंडलिक आई वडिलांच्या सेवेमध्ये रममाण होता. त्यावेळी पांडुरंगानं विचारलं, मी तुला भेटायला आलोय, मी कुठं उभा राहू? त्यावेळी त्या पुंडलिकानं एक वीट फेकली आणि त्या विटेवरती उभा राहा असं पांडुरंगाला सांगितलं. तो विटेवर उभा राहिला म्हणून पांडुरंगाचं नाव विठ्ठल झालं. आणि ते विटेवर उभा राहत असताना पांडुरंगानं आपले दोन्ही हात आपल्या कमरेवरती ठेवले आणि तो उभा राहिला. हे पांडुरंगाचं एवढं साजिरं गोजीरं रूप देवतांनाही या रूपाची भुरळ पडली आणि ते पांडुरंगाचं विठेवरचं रूप, त्या विठ्ठलाचं रूप पाहायला भगवान शंभू महादेव साक्षात कैलास पर्वतावरून पंढरपूरला आले आणि तिथूनच या वारीची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. त्यामुळे वारीची सुरुवात ही भगवान शंभू महादेवानं केली आणि शंभू महादेवानं सुरुवात केल्यानंतर पहिले वारकरी हे भगवान शंभू महादेव आहेत. आणि ज्यावेळी महादेव भगवान श्रीकृष्णाला विठ्ठल रूपात भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी त्यांना विचारलं श्रीकृष्णांनी, तुम्ही मला भेटायला आला, पहिले वारकरी म्हणून आला आहात, मी तुम्हाला कुठं स्थान स्थान देऊ? महादेवानं सांगितलं, तुम्हाला जिथं द्यायचं आहे तिथं स्थान द्या. त्यावेळी श्रीकृष्णानं पांडुरंग विठ्ठल रूपामध्ये भगवान शंभू महादेवाला शिवलिंगाच्या रूपात आपल्या डोक्यावरती स्थान दिलं. म्हणून पंढरपूरचा पांडुरंग हे भक्ती आणि शक्तीचं प्रतीक आहे, भक्ती आणि शक्तीचा संगम आहे. त्यामुळे ते शैवांचंही आराध्य दैवत आहे आणि वैष्णवांचंही आराध्य दैवत आहे. आज सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.